कोथरूड येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे स्मारक ते डेक्कन जिमखाना परिसरातील छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे स्मारक अशी महर्षी कर्वे रस्त्यावर पदयात्रा काढून पुणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला सकाळी 9:30 वाजता पुष्पहार अर्पण करून मोहोळ यांच्या पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पुणे शहराच्या विविध भागातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, RPI आणि महायुतीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्यासह शहरातील महायुतीचे सर्व आमदार आणि महायुतीचे प्रमुख पदाधिकारी पदयात्रेत सहभागी झाले होते. सुमारे 4 तास पदयात्रा सुरू होती. महर्षी धोंडो केशव कर्वे पुतळा, श्री मृत्युंजयेश्वर मंदिर, श्री दशभुजा गणपती मंदिर, नॉनस्टॉप मेट्रो स्टेशन, गरवारे महाविद्यालय, स्वातंत्र्यवीर स्मारक या मार्गे खंडोजीबाबा चौकात पदयात्रेचा जाहीर सभेने समारोप झाला. प्रचारसभा सुरू असताना महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पुणे लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या कार्यालयाकडे रवाना झाले. मंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, आमदार माधुरी मिसाळ, सुनील कांबळे, सिद्धार्थ शिरोळे, चेतन तुपे, सुनील टिंगरे, माजी आमदार योगेश टिळेकर, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले, मनसे नेते बाबू वागसकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक मानकर, शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे, मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, RPIचे शहराध्यक्ष संजय सोनवणे यावेळी उपस्थित होते. त्या दरम्यान खंडोजीबाबा चौकातील जाहीर सभेत उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांची भाषणे झाली. छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून सांगता सभेचा समारोप झाला. तत्पूर्वी मुरलीधर मोहोळ यांनी ग्रामदैवत कसबा गणपती, ग्रामदेवी तांबडी जोगेश्वरी मंदिर येथे दर्शन घेतले. घरातून निघताना कुटुंबियांच्या वतीने मोहोळ यांचं औक्षण करण्यात आलं.
मी बाप्पाचे आशीर्वाद घेतले. पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि आता ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतला आणि तांबडी जोगेश्वरी माता जी आहे पुण्याची ग्रामदेवी, त्यांचे दर्शन आता मी घेणार आहे. मागितलं काही नाही, आजपर्यंत सगळंच दिलंय. जनतेची सेवा करण्यासाठीची जी काही एक इच्छाशक्ती लागते, जे एक निश्चितपणे आशीर्वाद लागतो, तो या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपण दर्शन घेतो, लोक देवाला आपण त्यासाठी मानतो. त्याच भावनेतून मी या ठिकाणी आलोय, आज उमेदवारी अर्ज भरतोय आणि म्हणून या दिवसाची सुरुवात ही चांगल्या ठिकाणी व्हावी, पवित्र भावनात्मक व्हावी हाच विचार होता, म्हणून दर्शनाला आलो.
शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरले जाणारे, मोठी जय्यत तयारी सगळी.
नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, नागरिक सहभागी होणार आहेत. आता तिकडेच आम्ही चाललोय. मला असं वाटतं की ते संकेत आहेत. शेवटी मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणं असेल, पुण्याची कायम परंपरा जी आहे इथून मागची की पुन्हा एकदा पुण्याचा एक <clears throat> प्रतिनिधी हा केंद्रात लोकसभेत पाठवण्याचा, मला असं वाटतं त्यासाठीच लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तो आजही दिसेल.
मुख्यमंत्री नाही येत या.
आज राज्यातलाही अनेक ठिकाणचा उमेदवार अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे संभाजीनगर असेल, जळगाव असेल, अनेक ठिकाणी सर्व नेत्यांना जायचं आहे. त्यामुळे माननीय नीलमताई गोरे आहेत, उदयजी सामंत साहेब आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्रजी आहेत, सगळी मंडळी आहेत. त्यामुळे सीएम साहेबांना आज राज्यात सगळीकडे जावं लागेल. मुळात त्यांनी मागच्या आठवड्यात पुण्यात पुणे लोकसभेसाठी एक महायुतीचा मेळावाही घेतला होता. मोदीजींच्या सभेसाठी सुद्धा 29ला माननीय मुख्यमंत्री पुण्यात येतात. त्यामुळे आपणही राज्यभराचा त्यांचा विचार करून हे 100% की त्यांना सगळीकडे जावं लागेल.
हॅट्रिक आहे.
100%.
अन्य विरोधकांना काय सांगणार?
शुभेच्छा.